अनिकेत कदम सातारा.
सुरुवातीपासून बक्षिसाचा वर्षाव झालेला आहे. रामा आणि हर्षद.
12 झाली आता त्या कुस्तीला अजून.
आणि बापूंच्याकडनं 5 आहेत, मंडळाचे 5 आहेत. ही कुस्ती बघा, अनिकेत मडवी आणि ओम कोकाटे.
ओम कोकाट्याची 10,000 रुपये आम्हाला कुस्ती लागलेली आहे.
प्रोफेसर जगदीश पाटील यांच्याकडून 500.
पुरुषार्थावरती खर्च करणारी मंडळी गरीबाच्या पोरांना या बक्षिसाच्या माध्यमातून खुराकासाठी पैसा मिळत असतो, त्याच्यावरच त्यांची पुढची कुस्ती मिळत होत असते.
हे थांब रे अंकुश, हे चालू कुस्ती कितीला गेली आहे?
ऋषिकांत
ठीक आहे ठीक आहे, चालू द्या चालू द्या, चालू सुरू करा.
12:30 झाली पलीकडच्या कुस्तीला.
हे नयन इकडे.
सूचना मान्य असल्या पाहिजेत. ओम आणि अनिकेत पलीकडा कब्जा घेतलेला आहे. हर्षदनं हाताच्या कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. शाबास.
नयना शिलदणकर आजचे मान्यवर पाहुणे नयना शिलदणकर यांच्याकडून आमच्या मंडळात 5,000 रुपये देणगी गेले.
एकदा मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा सर्वांनी.
पत्रकार म्हात्रे सर आपणाला विनंती, आपण माहिती संपर्क करा. आप्पा, कुस्तीला पैसे कमी पडत असेल तर फक्त मला इशारा कर इकडे, तुझे 2-4 हजार रुपये वाढून देतो.
नाथा चौगुले, सचिन पाटील आणि हो हप्ता लावण्याचा प्रयत्न होता, कब्जा घेतला लोमटेना. इकडे खांडेकर आणि लोमटे कुस्ती बरोबरी सुटलेली. किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न रामाचा. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. हनुमान आखाडा पुणे, गणेश दांगट वस्तादचा पट्टा आणि हो बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या.
हे पुढे येऊ नका, ते बसून घ्या समोर, त्याला बसून घ्या.
कुस्ती मगाच मी सांगितलं, हार जीतची पर्वा न करता लढणारी पोरं दोन्ही.
हे ऐकायचं नाही का नंतर तुम्हाला, यांना बसून घ्या अगोदरच, नाही ते ऐकणार नाहीत. अंकुर शक्यतो 30 70-30 करून टाका, 70 हा 70-30 70-30 करून टाका.
बाजूला थांबा. ही कुस्ती मंडळाचे 6,000 रुपये, बापूंचे 5,000, ईश्वर बापू आई फाउंडेशन यांचे 5,000, असे 11,000, जयेंद्र भगत सर यांचे 1,000, असे 12,000 रुपये, अंकुर शेठ गरात यांच्याकडून 500 रुपये.
पैसे याला दिले, रामाला काय मला द्यायचं होतं दिले. आता रामाला मंडळाला 3000 रुपये द्यायला सांगा आणि बाकीचं विजय बक्षीस याला द्यायला सांगा.
मंडळाचे 6,000 यात जमा करा.
आणि याला 3000 रुपये द्या. याचा हिसाब
अंकुर आप्पा इथे
सचिन एकाच्याच हातात ठेवा मग नंतर सांग.
आप्पा अंकुर इथे कुस्तीवर प्रेम करणारे, कुस्तीची कदर करणारे बरेचसे दानशूर इथे बसलेले आहेत. तुम्ही फक्त त्यांना वेळ द्या. लक्षात, तुम्ही त्यांना वेळ द्या. पैलवानांचं कौतुक झालंच पाहिजे, त्यांना पारितोषिक मिळालंच पाहिजे. अहोरात्र मेहनत करणारे असतात. पुन्हा एक वर सांगतो की सकाळी 4 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत, पुन्हा दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7-7:30 पर्यंत रोज मेहनत करणारी ही पोरं आहेत. आणि ही पोरं कोणी श्रीमंताची नाही आहेत, ही कष्टकरी शेतकरी कुटुंबातली आहेत, मजूरकरी कुटुंबातली आहेत. त्यांची आपण कदर करायची आहे आणि ती आर्थिक रूपाने कदर करायची आहे. पहिला कुस्तीला राजाश्रय असायचा, आता आपण जरा.